नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहतोय गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज सर्वीकडे आनंदाचा उत्साह. हिंदू धर्माच्या नववर्षाचा आज पहिला दिवस, मराठी माणसाचा पहिला दिवस आपण पाहतोय की प्रत्येकाच्या घरोघरी आज गुढी उभारण्यात आलेली आहे. आपल्या घरी सुद्धा आज गुढी उभी करण्यात आलेली आहे. आपण पाहूया.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय की आज प्रत्येकाच्या घरी गुढी उभारण्यात आलेली आहे. आज गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज प्रत्येकाच्या घरी आनंदाचा उत्साह पाहायला मिळतोय की मराठी माणसाचा प्रथम वर्ष आणि ह्या प्रथम वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते. चैत्र शुद्ध महिन्याने ही सुरुवात होते. मराठी माणसाचा पहिला हा नवा दिवस आपण पाहतो. प्रत्येकाच्या घरी गुढी उभारलेली दिसते. थोड्या वेळातच आम्ही निगडीला सुद्धा जाणार आहोत, तिथे सुद्धा आपण भेटू. गुढीपाडवा आत्ताच साजरा केलाय. हॉटेलमधले गरम गरम वडे, निगडीमधलं श्री समर्थ कृपा हॉटेल, इथे आम्ही वडापाव खाण्यासाठी सर्वजण आम्ही आलोय आणि वडापाव खाताना पाहू शकता की या हॉटेलमधले वडापाव खूप छान असतात, टेस्टी आणि एकदम भारी वडापाव असतात वर्षाच्या हॉटेलमधले. आणि नीरव, अनुष्का आणि पियुषा तिघेही वडापावर घसरले आणि छान असे वडापाव खातेत, मजा घेतात वडापावची.